नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत मेथी आणि कांद्याच्या पातीचे थालीपीठ. अगदी साधी, सोपी आणि झटपट रेसिपी आहे. जर तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीही तुमची थालीपीठ अगदी परफेक्ट होणार आहे. ही नो फेल रेसिपी आहे. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला अगदी साधी सोप्या पद्धतीने ही थालीपीठ बनवायची अगदी इझी पद्धत कळेल. तर भरपूर टिप्स अँड ट्रिक आहे, नक्की फॉलो करा. तर चला पटकन जाऊन ही थालीपीठ करणं का गरजेचं आहे ते बघूया. थंडीच्या दिवसामध्ये भरपूर मात्रामध्ये मेथी असते बाजारात आणि कांद्याची पात, आणि खूप हेल्दी असते आणि उष्ण असते आपल्या शरीराला. थंडी खूप पडलेली आहे तर नक्कीच या पद्धतीचं थालीपीठ आपण नक्कीच करायला हवं. आणि जितके जास्त आपण उष्ण गोष्टी इंटेक करू या थंडीच्या दिवसात तितके आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर चला बघूया इथं योग्य प्रमाण. इथं एक वाटी कांद्याची पात घेतलेली, बारीक कापून घेतलेली आहे. एक वाटी मेथी घेतलेली, तीही बारीक कापून घेतलेली आहे. अर्धी वाटी कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. कोथिंबीरसुद्धा तुम्ही एक वाटी घेऊ शकता, काहीच फ्लेवरमध्ये चेंजेस होणार नाही. आवडीनुसार कमी जास्त करू शकता, एक किंवा अर्धी वाटी. आणि इथं घेतली कांद्याची पात, म्हणजे पांढरा कांदा पातीचा, तो घेतला एक वाटी, बारीक कापून घेतलेला आहे. ह्याच्याऐवजी तुम्ही नॉर्मल कांदाही घेऊ शकता, पांढरा कांदा नसेल तर. सुके मसाल्यामध्ये मीठ घेतले चवीनुसार, पाव चमचा हळद, लाल तिखट 1 चमचा आणि धने जिरे पावडर 1 चमचा. आता धने जिरे पावडर नसेल तर ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल. इथं ठेचा घेतलेला मिरची, लसूण आणि जिरे आणि ओव्याचा, तो सुद्धा मी दाखवते कसा करायचा. तर हे बघा, इथं मिक्सरचं जार घेतलेलं आहे छोटं, त्याच्यामध्ये घ्यायचे तिखट अनुसार मिरच्या. आता इथं मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत, 8-10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे आणि ओवा अर्धा चमचा. गावठी लसूण आहे त्यामुळे 8-10 घेतलेले आहेत, बारीक आहेत. तुमच्याकडे जाड लसूण असेल तर 4 पाकळ्या घेतल्या तरी चालेल. आणि अगदी 2 मिरच्या वाढवल्या तर अगदी झणझणीत हे थालीपीठ होणार आहे. ते नॉर्मल तिखट आहे त्यामुळे 7-8 घेतलेले आहेत. तर इथं जिरे, ओवा, मिरच्या आणि लसूण हे जस्ट पल्स करून घ्यायचं आहे, बिना पाण्याचं ड्राय वाटण करून घ्यायचं. तर इथं ठेचा रेडी असेल तुमच्याकडे तर तोसुद्धा वापरू शकता, किंवा असा फ्रेश मसाला वापरला तरी छान फ्लेवर येतो. तर हे बघा, असं बारीक झालेलं मस्तपैकी जिरा, ओवा, मिरची आणि लसूण. ह्याच्यात आलं आवडत असेल फ्लेवरला तर 1 चमचा म्हणजे 1 इंच आलंसुद्धा घेऊ शकता वाटताना. आता इथं मेथी घेतली तुम्ही, 2 मुठी मेथी आहे म्हणजे 2 वाटी. अशा काड्यावाली मेथी घ्यायची, अगदीच पानं नुसते नाही घ्यायचे, कवळ्या काड्यासुद्धा घ्यायच्या मेथीच्या. आणि आता ह्याला स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर ड्राय केल्यानंतर त्याला कापून घ्यायची आहे. आता कापल्यानंतर ते 1 वाटी होते. आता इथं कांद्याचे पात घेतलेले, 4 ते 5 कांद्याच्या पाती घेतलेल्या आहेत इथं मी. तर हे बघा, 4 ते 5 आहेत. आणि इथं 4 कांदे घेतलेले आहेत पाथीचे, तर असे मोठे कांदे आहेत 4, ते सेपरेट कापायचे आहेत. दोघं एकत्रच करायचे पण सेपरेट कापून घ्यायचे आहेत, बारीक कापून घ्यायचे आहेत. मी मॅन्युअल चॉपरने, जे नाड्यावाला चॉपर असतो ना, त्याच्याने कापून घेणार आहे, कारण की कांद्याची पात खूप बारीक कापायची आपल्याला त्यामुळे.
चॉपर असेल तर नक्की चॉपरने कापा. आता इथं पीठ कसं मिक्स करायचं आणि किती प्रमाण घ्यायचं ते दाखवते. परात घ्यायची आहे पीठ मळण्यासाठी आपल्याला. थालीपीठ म्हटलं तर छान पीठ मळावं लागेल, त्यामुळे परात वगैरे घ्यायची. एक वाटी ज्वारीचं पीठ आहे इथं आणि जी कोणती माप असेल तुमच्या वाटीचा एकच प्रमाण घ्या वाटीचा. तर एक वाटी ज्वारीचं पीठ आणि इथं अर्धी वाटी गव्हाचं पीठ, जे आपण चपाती करायला पीठ घेतो गव्हाचं ते, आणि इथं बेसन पीठ जे घरातलं बेसन पीठ असतं ते अर्धी वाटी. आता तिघं पीठ मिळून झाले 2 वाटी, अर्धा अर्धा गव्हाचं पीठ आणि अर्धा बेसन पीठ. तेल घेतलेले 2 ते 3 चमचे आणि इथं मसाले घेतलेत धने जिरे पावडर, लाल तिखट, हळद आणि मीठ, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि धने जिरे पावडर नसेल तरी काही हरकत नाही, स्किप केलं तरी चालेल. आणि आता इथं जे आपण वाटण केलेलं मिरची, लसूण आणि ह्याच्यामध्ये तुम्ही धनेसुद्धा ॲड करू शकता किंवा कोथिंबीरसुद्धा वाटताना ॲड करू शकता. बट कोथिंबीर आपण कापून टाकणार आहोत एक वाटी, त्यामुळे मी वाटणामध्ये नाही घेतलेले. तर हे बघा इथं ठेचा काढून घेतला. मग आता त्याला टाकायची कांद्याची पात आणि बारीक चिरली कोथिंबीर आणि मेथी. तर आधी मेथी टाकली, मग कांद्याची पात टाकली. अगदी एक एक वाटी आहे, एक वाटी कांद्याची पात आहे, एक वाटी मेथी एक बारीक कापलेली आणि अर्धी वाटी कोथिंबीर आहे. तर भरपूर होतं आणि खूप हेल्दी आणि टेस्टी बनतं. अजिबात तुम्हाला असं वाटणार नाही की कडवट झाले मेथीचे पराठे जसे कडू होतात किंवा काय. थालीपीठ खूप छान टेस्टी लागतात, अजिबात कळणारच नाही की याच्यात मेथी आहे आणि इतक्या प्रमाणात मेथी टाकली हे सुद्धा नाही कळणार. कांद्याची पात टाकलेली आहे, जे बारीक पांढरा कांदा होता तो सुद्धा एक वाटी झालेला आहे. 4 कांद्याची आपली एक वाटी कांदा झालेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही म्हणताल आमच्याकडे पाथीच्या कांद्याला कांदाच नाही आहे, बारीक कांदे असतील तर तुम्ही नॉर्मल कांदा घेतला एक वाटीभर बारीक चिरून तरी चालेल, नाही घेतला तरी चालेल, पण असेल तर नक्कीच घ्या पांढरा कांदा. तर हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं आणि याला अर्धं प्रमाण घ्यायचं पिठाचं. जसं आता 2 वाटी पीठ आहे मी तुम्हाला सांगितलं, तर 2 वाटीला 1 ग्लास पाणी किंवा 1 वाटी पाणी घेऊ शकता. माझं वाटी आणि ग्लासाचं प्रमाण सारखंच आहे, त्यामुळे मी ग्लासात पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून आपण पाणी टाकून मळून घ्यायचं. तर जसं लागेल तसं पाणी आपण वाढवू शकता. आधी मी अर्धा ग्लास पाणी टाकलं, अंदाज आहे मला, तर त्यामुळे मी आधी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तुम्हीसुद्धा अर्धा ग्लास पाणी टाकलं का इतकं पातळ होणार नाही पीठ. तर अर्धा ग्लास घ्यायचं आणि अर्धा ग्लास थोडं थोडं करून ॲड करायचं, जसं लागेल तसं. अगदी 2-3 चमचे कमी जास्त लागू शकतं, कमीही लागू शकतं आणि जास्तही लागू शकतं. त्यामुळे डायरेक्ट अर्धे ग्लास तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि आता ह्याला छान मिक्स करून मळून घ्यायचं. जसं आपण रेग्युलर गव्हाचं पीठ मळतो अगदी त्याचप्रमाणे मळून घ्यायचं. तेल आपल्याला आधीच टाकायचं नाही. तुम्ही बघितलं मी तेल बाजूला घेतलेलं आहे. लास्टमध्ये जेव्हा आपल्याला बाइंडिंगसाठी हवं तेव्हा आपण तेल वापरणार आहोत, आत्ताच नाही. छान ह्याला असं मूठ देऊन ह्याला छान मळून घ्यायचं. ह्याच्यात मेन कसरत असते की आपलं थालीपीठ कसं छान खुसखुशीत आणि खमंग लागतं.
हे जे मसाले, पीठ, भाज्या जेव्हा एकत्र मिक्स होतात तेव्हा त्याची चव इन्हॅन्स होते. आता ह्याच्यामध्ये मी तीळ टाकायला विसरले. तीळ नक्कीच घ्या, आवर्जून घ्या, कारण की तिळचं तर सीझन आहे. तर तीळ 1 चमचा घेतलेले मी. पीठ मळताना मला लक्षात आलं मी तीळ स्किप केली, विसरले त्यामुळे. तर तीळ नक्की घ्या, मी घेतलेली आहे 1 चमचा तीळ. अनरोस्टेड आहे, भाजलेली वगैरे काय नाही, साधी तीळ घेतलेली आहे. तर हे छान असं मळून घेतलं, जसं आपण गव्हाचे पीठ मळतो अगदी तसंच. थोडंसं तेल टाकलं आणि आता ह्याला बाइंडिंग द्यायचं. तर हे बघा, हे असं छानपैकी बाइंडिंग द्यायचं. काय होतं की ह्याच्यात ज्वारीचं पीठ असल्यामुळे पीठ जे आहे ते थोडं कोरडं किंवा ड्राय होऊ शकतं, त्यामुळे ह्याला एका भांड्यात काढून ठेवलं आणि अगदी 5 ते 2 मिनटासाठी ह्याला पोलपाट लाटणं, तवा वगैरे घेईपर्यंत त्याला बाजूला ठेवून द्यायचं. वरून तेल लावलेलं आहे, पीठ ड्राय व्हायला नको त्यामुळे. आता पोलपाट वगैरे घेतलं आणि आता ह्याला थापायचं कसं, ह्याला अजिबात तुम्हाला पन्नी घ्यायची गरज नाही, प्लास्टिक रॅपर घ्यायची गरज नाही किंवा सुक्कं पीठ घ्यायची सुद्धा गरज नाही. कॉटनचा कोणताही एक रुमाल घ्यायचा. तर हे बघा, हे मी चपातीला किंवा थालपीठाला हे रुमाल वापरते. मी जेव्हाही माहेरी जाते तेव्हा माझ्या मम्मा मला अशी चपातीचे रुमाल तयार ठेवते करून. तूप किंवा तेल तुम्ही काही घेऊ शकता. मी तूप घेतलेलं आहे, तूप मेल्ट केलेलं आहे तव्यावरती. आणि आता हे असं मध्यम बटाट्याचा गोळा असतो ना, किंवा आपल्या चपातीचा थोडा डबल गोळा असतो तो घ्यायचा आणि ओल्ला रुमालावरती हे असं पाण्याचा हात लावून थापायचं. आता रुमाल तुम्ही म्हणताल आमच्याकडे असे रुमाल नसेल तर जेंट्स रुमाल असतात, तो बऱ्यापैकी मोठा असतो पोलपाटा इतका, तो घेतला तरी चालेल, किंवा तुम्ही असे नवीन कपडे घेतले रुमालाचे तरी चालेल. तर हे बघा, असं पाण्याचा हात लावून ह्याला असं थापून घ्यायचं. रुमाल फिरवायचा नाही किंवा आपलं पोलपाट फिरवायचं, आपल्याला रुमाल वगैरे नाही फिरवायचा आहे. बघा, असं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने दाखवते. भाकर फिरवायला जाऊ नका किंवा रुमालसुद्धा, आपल्याला पोलपाट फिरवायचा आहे. आता पोलपाट नसेल तर तुम्ही ताटही घेऊ शकता, काही हरकत नाही. पण हे बघा, आणि अजिबात ते चिकटत नाही, म्हणजे रुमालाने तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकताय. बघा, अगदी अलगद हाताने ह्याला फ्लॅट करायचं, रुंद करायचं किंवा पसरट करायचं. पाण्याचा हात लावायचा. हे बघा, माझं तळ हात लागला नाही, नुसते बोटाचं काम मी करत आहे. जे ते आपले 3-4 बोट आहेत त्याच्याने आपल्याला ह्याला पसरून घ्यायचं आहे, that's it. आणि जितकं जमेल तितकं पातळ झालं, आपल्याला वाटलं की आता हे पातळ झालं आहे, मध्यम आकाराचं करायचं, अगदी मोठं नाही आणि अगदी छोटंही नाही. तर इक्वल पातळ झालं की याला असे होल पाडायचे. पाण्यामध्ये बोट डिप करायचं आणि होल पाडायचं आणि याला असं बोटाने फ्लॅट करून घ्यायचं. कारण की हे बघा, होल पाडलं की ते आजूबाजूला सराउंडिंगवरती येते पीठ, तर त्याच्यामुळे त्याला सपाट करायचं. आणि आता रुमालाचे काठं सोडायचे, पोलपाटाखाली दबले असतील ते उचलायचं रुमाल आणि आपल्या तव्यावरती टाकायचा. तर हे बघा, मी तुम्हाला आता क्लोजअप, हे बघा, असं अलगद ह्याला उचलायचा रुमालाला आणि तव्यावरती सोडून द्यायचं. अगदी सोपं आणि पटकन निघतो, असं चिपकत वगैरे नाही किंवा जळायची भीती नाही. गॅसची फ्लेम मीडियम आहे, अगदी स्लो किंवा अगदी फुल नाही केलेली. आणि ह्याला तूप सोडायचं, जसं आपण नॉर्मल पराठ्याला तूप सोडतो अगदी तसंच चमच्याने. आता मी अजून एक क्लिप तुम्हाला दाखवते. तर हे बघा, आता परत रुमाल ओला करायचा, हुंडा घ्यायचा पिठाचा, परत त्याला असं पाण्याच्या हाताने फ्लॅट करायचा.
आपल्या हाताला चिटकत लागलं तर आपल्याला पाण्याचा हात घ्यायचा आहे, म्हणजे पाण्यामध्ये डिप करून बोटाने फ्लॅट करायचं आहे. पाणी भरपूर नाही घ्यायचं, बस आपल्याला हात ओला करायचा आणि पसरट करत जायचं आहे. हाताला चिपकू शकतं, रुमालाला चिपकणारच आहे ते, ते सुटतं, ते रुमाला चिपकतं, त्यामुळे तुम्ही घाबरू नका. आणि एका बाजूला मी पराठेसुद्धा शेकते, म्हणजे आपले थालपीठसुद्धा शेकते. तुम्ही बघत असाल तर तुम्हाला आता मी दुसऱ्या अँगलनीसुद्धा दाखवते, थांबा. तर हे बघा, आता मी थोडा अँगल बदलला आणि तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं सगळे थालपीठ रेडी आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे जे थालपीठ आहे ते बनवून घेऊया. आता हा माझा बिडाचा तवा आहे, त्यामुळे थोडा जास्त तापलेला आहे बिडाचा तवा. लोखंडी तवे पटकन जास्त तापतात. तर हे बघा, अशी कोणती चाळण घ्यायची, आपली पिठाची चाळण असेल किंवा कोणती पण, त्याच्यामध्ये ठेवायचं. म्हणजे जे आपले थालपीठ आहे किंवा आपले पराठे थालपीठ जे काय असतात ना, ते सॉगी होत नाही, म्हणजे त्याला घाम सुटत नाही. त्यामुळे पिठाची चाळण घेऊ शकता तुम्ही पटकन थालपीठ थंड करण्यासाठी. ते नरम पडत नाही किंवा ते घाम येत नाही त्याला, खुसखुशीत छान राहतात बऱ्याच वेळा. तर हे बघा, असेच सगळे थालपीठ मी बनवून घेते. आणि तुम्हाला आवडली असेल ही रेसिपी तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आणि नुसतं मेथी आणि कांद्याच्या पातीचेच नाही तर तुम्ही दुसरे थालपीठसुद्धा ह्याच प्रकारे करू शकता. अगदी रुमाल ओला करायचा, त्याच्यावरती थापायचं पाण्याच्या हाताने आणि पटकन तव्यावरती टाकायचं. अगदी तुम्हाला सुक्कं पीठ घ्यायची गरज नाही. सुक्कं पीठ घेतलं तर काय होतं की पीठ करपतं. आपण जेव्हा भाजतो थालपीठ वगैरे तेव्हा ते पीठ करपतं आणि मग ते धूर पण होतो आणि काळे पण होतात आणि मग ती कडवट चव लागते जास्त. त्यामुळे आणि हे पराठे तुम्ही म्हणजे थालीपीठ केले ना, घरी घरी पराठे येतात ते, कारण की आपण पराठे जास्त खातो. तर थालीपीठ जेव्हा आपण हे करतो ना तेव्हा अजिबात कोणाला कळणारही नाही की याच्यात मेथी आहे किंवा कांद्याची पात आहे. बऱ्याच वेळा आपण कांद्याची पात वगैरे खात नाही, आपण म्हणतो की गुळमट लागते, म्हणजे अगदी गोड लागते खूपच, किंवा त्याचा एक वास येतो कांद्याचा. तर त्यामुळे लहान मुलंसुद्धा नाही खात. आणि चारायला हवं आपल्याला किंवा आपल्यालासुद्धा इंटेक करायला हवं. आपल्याला माहिती आहे की हेल्दी तर आहे, पण आता त्याची चव नाही आवडत, तर मग अशा प्रकारे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. अगदी कळणारही नाही की ह्या थालपीठामध्ये मेथी आहे किंवा कांद्याची पात आहे. अगदी भारी आणि टेस्टी लागतं, अप्रतिम. मी म्हणेल ना की नक्कीच ह्या सीझनमध्ये इतकी छान थंडी पडलेली आहे, तर नक्कीच ह्या थंडीच्या सीझनमध्ये थालीपीठ नक्कीच करा. मेथी आणि कांद्याच्या पातीचं थालीपीठ आवडलं असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे आणि फुकट आहे. आणि हे करणं तर गरजेचंच आहे, कारण की आपल्या कुटुंबासाठी, आपल्यासाठी, हेल्थसाठी आपल्याला काय चांगलं खायचं आहे तर आपल्याला एफर्ट्स तर घ्यावाच लागतील. आणि किती साधी सोपी रेसिपी तुम्ही बघितली असेल, नक्कीच ट्राय करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.